रामकृष्ण हरी माऊली. चला तुम्हाला दोडक्याची बाग दाखवतो. सगळं छान ओलं गार आहे. कडाला किती छान ऊस आहे आणि दोडक्याची बाग दाखवतो. चला तुम्हाला. चला आम्ही मला बॅट घेऊन आलोय तेव्हा आम्ही तुम्हाला दोडक्याची बाग दाखवतो. आणि बाबा पुढे बॉल घेऊन गेलाय. वाव, कसली भारी फुलं, दोडक मोठी मोठी लागली ती. आणि झाडात फोटो काढायला आलो. दोडक्याला कालवण घेत घेत होतो आणि मम्मीनं कॅन्सल केलं. बाबा म्हणला फवारा मारलाय. ताई, तुम्हाला दोडक्याचं कालवण आवडतंय का? लय आवडतंय आम्हाला. बाबा आमचा दोडका खायला येत देत येत तुम्हाला. लय महाग झाले तर येताना पैसे घेऊन या, फोटो डबल काढून जावा. कारले दाखवू तू खाल्ले चांगलं असतं मम्मी म्हणते. चला तुम्हाला प कारली लागली नाही, तुम्हाला कारली आल्यावर परवा दाखवतो. मुलांना कारली द्या खायला. तुम्ही बघा, तुम्ही दोडक्याची किती छान फुलं दिसती ती. दोडकं तुमच्या आमच्या नळाला पाणी किती आहे आणि आम्ही वाला खेळायला चाललो आणि बाबा पुन्हा भेटूया. आम्ही नळाला पाणी किती आलंय, आम्ही नळाच्याकडं.